आता एक मोठी बातमी समोर येते. मतदार यादीमध्ये नवी नावं येण्याची शक्यता वाढलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाची ही मागणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मतदार यादीत 15 ऑक्टोबर पर्यंत नावं समाविष्ट करण्यास परवानगी द्या या घडामोडी अशावेळी समोर आलेल्या आहेत. तर राज्य निवडणूक आयोगानं ही मागणी केली आहे, जेव्हा विरोधी पक्ष सतत आरोप करत आहे की मतदार यादीत दुबार नावांचा समावेश करून वोट चोरी केली जाते. विरोधी पक्षानं मतदार यादीच्या कट ऑफची तारीख वाढवून 7 नोव्हेंबर पर्यंत करण्याची मागणी सुद्धा केली आहे आणि याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची मागणी समोर येते. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल, नेमकी काय मागणी करण्यात आली आहे?
विधानसभा निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या अगदी 15 दिवस आधीपर्यंत मतदार यादी अपडेट केली जाते. या वेळेला मात्र 1 जुलै ही तारीख आणि त्याप्रमाणे मतदार यादी गोठली होती. त्याच्यावर विरोधी पक्षाचं असं म्हणणं होतं की अशा पद्धतीनं काम करणं हे चुकीचं आहे. 1 जुलै नंतर नोव्हेंबर डिसेंबर पर्यंतच्या कालावधीत जे लोक नव्याने मतदार यादीत आलेले आहेत त्यांना मतदानाचा अधिकार का नको, किंवा ज्या मतदार यादीमध्ये काही घोळ आहे असं आमचं म्हणणं आहे तर त्या संदर्भामध्ये दुरुस्ती का नको. आणि मग त्या पार्श्वभूमीवरती राज्य निवडणूक आयोगानं केंद्रीय निवडणूक आयोगाला विनंती केली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या 1 जुलैच्या मतदार यादीत 15 ऑक्टोबर पर्यंत नवी नावे समावेश करण्याची परवानगी द्या. 2 आठवड्यापूर्वी त्यांनी हे पत्र लिहिलेलं आहे केंद्रीय निवडणूक आयोगाला. त्या पत्राची प्रत राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांना सुद्धा पाठवण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की 2024 मध्ये राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार यादीत 9.7 कोटी मतदार होते. 1 जुलै 2025 पर्यंत ही 14.7 लाखांना वाढवून 9 कोटी 85 लाख झाले. आणि मग विरोधी पक्षाचं जे म्हणणं आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये नव्याने काही वाढ करता येईल का याचा विचार करावा. केंद्रीय निवडणूक आयोगानं तशी परवानगी दिली तर याचा अर्थ असा की त्यानंतरचे नवे मतदार ह्या यादीमध्ये समाविष्ट होतील. काही प्रमाणामध्ये 1 नोव्हेंबरला विरोधकांचा जो मोर्चा आहे त्यातल्या एका मागणीचा विचार झाला असं चित्रही दिसेल. ऋतुजा.
निश्चित निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.